Hello friends, welcome to my channel Royal Aari Blouse Design. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Chain Stitch वापरून वेगवेगळे शेप्स कसे बनवायची ते अगदी step by step शिकणार आहोत. हा व्हिडिओ beginners साठी खूप उपयोगी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओसाठी मटेरियल लागणार आहे जरी thread, thread cutter, aari work needle, ring आणि कॉटनचा कपडा. मी तुम्हाला triangle शेप ऑलरेडी करून दाखवला आहे, तर आज मी तुम्हाला हा Circle शेप आणि Leaf shape chain स्टिचने कसा कंप्लीट करायचा ते दाखवणार आहे. सगळ्यात आधी जरी थ्रेडला अशी गाठ देऊन घ्यायची, त्याच्यानंतर जरी थ्रेड मधल्या बोटात पकडून त्याला अंगठ्याने पॅक करायचा आणि एक राऊंड करून परत अंगठ्यात दोरा दाबायचा. थ्रेड रिंगच्या खाली ठेवायचा, हा हात रिंगच्या खाली आणि ही अशी आरी निडल घ्यायची. ज्या साईडने आपल्याला Chain Stitch करायची तिकडे आरी निडलचं हे हुक पाहिजे. आता सुई खाली टाकली, त्याच्यात थ्रेड अडकवायचा, त्यानंतर गाठ खाली घट्ट बसली की ते कन्फर्म करायचं. Chain Stitch करत असताना जेव्हा आपण शेप्सला आकार देत असतो तेव्हा समान अंतरावर Chain Stitch घ्यायची. आता हे Circle करत असताना समान अंतरावर हळूहळू Chain Stitch करत जायची, म्हणजे ते Circle छान कंप्लीट होतं. हळूहळू Chain Stitch करत गेलं की आपल्याला अनेक डिझाईन किंवा कुठलीही डिझाईन करायची असेल तर आपला हात तसा वळतो. अशी हळूहळू सेम अंतरावर Chain Stitch करत राहायची. त्यानंतर जेव्हा आपण शेवटच्या पॉइंटला येतो तो शेवटचा पॉइंट आपल्याला स्टार्ट पॉइंटला व्यवस्थित मॅच करायचा असतो. आणि कुठलंही Chain Stitch complete झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं गाठ, एंड not म्हणतात त्याला. तर आज मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे की शेवटी एंड not कशी द्यायची. हे झालं Circle कंप्लीट. त्यानंतर चेन स्टिचमधून थ्रेडवरती काढला, हे बघा. नंतर एक्झॅक्ट त्याच ठिकाणून सुईचं टोक खाली टाकायचं, त्याला परत एक धागा अडकवायचा लूपमध्ये.
वरती काढला, हे बघा, हे पहिला धागा, हा दुसरा धागा. त्याच्यानंतर सुईचं टोक दुसऱ्या धाग्यातून टाकायचं आणि जो पहिला धागा आहे तो हळूच त्याच्यातून खेचायचा आणि खालचा दोरा खाली. हे बघा, म्हणजे जर आपण नॉट दिली नाही तर सगळं सर्कल दोरा खेचताना खाली निघून जाईल. जेव्हा आपण एंड not देतो तेव्हाच आपला कुठलाही शेप्स, कुठलाही आकार हा कंप्लीट होत असतो. मागील डे 1च्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चेन स्टिच कशी करायची, धागा कसा पकडायचा, सुई कशी पकडायची हे दाखवलं होतं. आज मी triangle चा शेप ऑलरेडी करून ठेवला होता आणि Circle शेप मी तुम्हाला करून दाखवला. त्यानंतर एंड not कशी द्यायची तेही दाखवलं. आता तुम्ही लीफ शेपची प्रॅक्टिस करायची. ज्याप्रमाणे मी Circle शेप कंप्लीट केला आहे त्याचप्रमाणे तुम्ही लीफ शेप कंप्लीट करा आणि कुठल्या कॉमन मिस्टेक करायच्या नाहीत बिगिनर्सनी. तर चेन स्टिचचा शेप्स करत असताना कापड नेहमी घट्ट असलं पाहिजे, कापड सैल ठेवायचा नाही. त्याच्यानंतर धागा खूप ओढू नका, हळूच सुईचं टोक स्ट्रेट खाली टाका आणि हळूच त्याच्या हुकमध्ये जरीचा थ्रेड अडकवायचा. स्टिचमध्ये अंतर जे असतं ते जास्तीचं कमी जास्तीचं ठेवायचं नसतं. प्रत्येक स्टिच चेन स्टिच करत असताना सेम अंतर घ्यायचं, तेव्हाच तो डिझाईन सुंदर बनतो. रोज 10 ते 15 मिनिटं अशी चेन स्टिचची प्रॅक्टिस करा, शेप्स करा वेगवेगळे आणि चेन स्टिचचे शेप ट्युटोरियल तुम्हाला उपयोगी वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा. Aari Work tutorial आणि डिझाईन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. Thank you.